Audio Jungle. Audio Jungle.
दिव्यांग व्यक्तींना yungendrapawar यांच्या हस्ते साहित्य वाटप. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून दिव्यांग व वृद्ध व्यक्तींना साहित्य वाटप करण्याचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यंदाही केला आहे. एकाच वेळी सहा हजार कर्णबधीर लाभार्थ्यांना कानाचे यंत्र वाटप करण्यात आले होते. याची गेल्याच वर्षी गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद देखील झालेली आहे. यावर्षी दिव्यांग व्यक्तींना कुमोड, पिक्चर हॉकर, व्हीलचेअर अशा अनेक वस्तूंचे वाटप यंदा करण्यात आले आहे. तर शशिकांत शिंदे नवीन प्रदेशाध्यक्ष झालेत, त्यामुळे वरिष्ठांनी आम्हाला पक्ष संघटनेची जबाबदारी दिली तर नक्कीच आम्ही ती पेलू.
तुमच्या माध्यमातून अं, साहित्य वाटप केलं जातं, काय नेमका उपक्रम?
काय आपलं जे अ, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान आहे, तिथं पवार साहेब अध्यक्ष आहेत, आदरणीय ताई कार्याध्यक्ष आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपण दरवर्षी हे उपक्रम घेत आलोय. गेल्या वर्षी आपण साधारण तीनशे साडेतीनशे लोकांना हिअरिंग एड दिले. त्याच्या त्याच वर्षी आपलं गिनेस वर्ल्ड रेकॉर्डमध्ये रेकॉर्ड झालं की आपण एका दिवसात साडेसहा हजार लोकांना तसे हिअरिंग किट दिले. आणि ह्या वर्षी पण आपण हिअरिंग किट देतोय, पण हिअरिंग किट सोबत आपण काही लोकांना कमोड पण देतोय, काही लोकांना आपण प्रॉस्थेटिक लेग जे आपण म्हणतो, जो आपला प्रॉस्थेटिक पाय असतो, ते आपण त्यांना देतोय. व्हीलचेअर आपण अनेक लोकांना दिलेत. म्हणजे हा उपक्रम जो भरपूर वर्षापासून यशवंतराव चव्हाण सेंटर, आदरणीय साहेब ताई त्यांच्या मार्गदर्शनाखाली जो चाललेला आहे, हा आपण ह्या वर्षी परत इथं आज घेतलाय कार्यक्रम.
किती लोकांना वाटप झालं?
आता इथं फक्त आपले बारामती तालुक्याचे साधारण पन्नास लोक आहेत, त्यांना आपण व्हीलचेअर, कमोड आणि प्रॉस्थेटिक लेग असं आपण ते वाटप केली आहे. पण इथून पुढं मी त्यांना विनंती केली आहे की आपण जास्तीत जास्त लोकांना हे सगळे किट दिले पाहिजेत आणि तसं आपण देणार पण.
अं, दादा, आपल्या पक्षाच्या माध्यमातून आता प्रदेशाध्यक्षाची निवड निवड झाली आहे. जयंत पाटलांनी राजीनामा दिल्यामुळं शशिकांत शिंदे नवीन प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत. कशा पद्धतीने इथून पुढच्या अं, पक्षाची वाढ होण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहे किंवा तुम्ही एखादं पद राज्यात त्या नेतृत्वाखाली घेणार आहे?
आता आम्ही तिथं जर त्यांना वाटलं की आम्हाला त्यांनी काहीतरी दिलं पाहिजे, जर आमची ताकद इथं तालुक्यात किंवा जिल्ह्यात जर त्यांना वाढवायची असेल तर मग ते नक्की आमचा विचार करतील, आम्हाला विश्वास आहे. आणि शशिकांत शिंदे साहेब हे एक निष्ठावंत नेते आहेत. पूर्वीपासून ते पवार साहेबांसोबत राहिले. पक्ष फुटला तेव्हा अनेक लोकांना वाटलं की हे पण पलीकडे जातील, पण तसं न होता ते ठामपणे पवार साहेबांसोबत राहिले. लोकसभेला पण ते उभे राहिले. कठीण काळात ते पवार साहेबांसोबत उभे राहिले. लोकसभेला खरं तर ते खासदार झाले असते, पण ते पिपाणी आणि तुतारी त्या चिन्हाच्या सगळ्या घोळमुळं त्यांची तिथं खासदारकी गेली. थोडक्यात बहुतेक फार काय मतांनी ते तिथं पडले नाही, पण सतत जी काही जबाबदारी पवार साहेब त्यांच्यावर देत आलेत त्यांनी ती जबाबदारी पार पाडली आणि खूप चांगले असे एक नवीन प्रदेश अध्यक्ष आपल्याला मिळालेत. आणि आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वास आहे की शंभर टक्के आता येणारे जे काही निवडणुका असतील तिथं शशिकांत शिंदे साहेब आम्हाला सगळ्यांना ताकद देऊन जास्तीत जास्त यश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शंभर टक्के मिळेल.
अ, या पदासाठी रोहित दादा पवार देखील इच्छुक होते अशी माहिती आहे, त्या संदर्भात काय?
नाही, त्याच्याबद्दल मला काय माहिती नाही. आणि रोहित दादा ना पण एक चांगलं पद आता पक्षाने दिलंय. रोहित दादा एक खूप चांगले युवा नेते आहेत आणि महाराष्ट्रभर ते फिरत असतात, चांगलं काम ते करत असतात. आता दुसऱ्यांदा ते आमदार झालेत, त्यांचा संपर्क खूप चांगला आहे आणि शंभर टक्के पक्षाला त्यांचा फायदा होत आलाय. इथून पुढेही पक्षाला त्यांचा फायदा होईल. पण शशिकांत शिंदे साहेब शेवटी सिनियर आहेत, कॅबिनेट मंत्री ते राहिलेले आहेत आणि पवार साहेबांनी, जयंतराव पाटील साहेबांनी, ताईंनी विचार करूनच शिंदे साहेबांना ते पद दिलं असेल.
अ, आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या गण जे प्र प्रभाग आहेत त्याची काल अ, प्रारूप यादी आलेली आहे. तुम्हाला यामध्ये आक्षेप आहे का बारामती तालुक्यातल्या गण?
नाही, आता आज आम्ही त्याच्यावर मीटिंग ठेवली आहे. आपले काही कार्यकर्ते आहेत ज्यांना आक्षेप आहे, आज संध्याकाळी मी त्यांच्याशी बोलणार आहे आणि मग जे काही त्यांचे अडचणी असतील, जो काही त्यांचा आक्षेप असेल ते आपण कलेक्टरच्या समोर मांडणार आहे.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.